मुख्यमंत्री महोदयाचे धन्यवाद. चला, दिल्लीपासून का होईना मुख्यमंत्री महोदयांना अजित पवारच्या कारनाम्याचे खबर लागली आणि त्यांनी आज एका व्हिडिओ क्लिपमध्ये ऐकलं की ते चौकशी करणार आहे, जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल मागितला आहे. चला, सैनिक समाज पार्टीच्या दृष्टीने ही आनंदाची खबर आहे. तसेच शिवराम काका जळगाव यांच्या आंदोलनाला सुद्धा धार मिळाली आहे, पाठिंबा मिळाला आहे. यामध्ये जर हा पक्षच सत्तेतून बाहेर केला तर महाराष्ट्रातली जनता खूप खुश होणार आहे. कारण ह्या पक्षाचे जे कारनामे आहेत ते एक एक वाचून दाखवण्यात आपण सैनिक समाज पार्टी वेळ दौडत नाही, परंतु त्याचे एक क्रीम बाहेर काढते, त्याचा मतितार्थ बाहेर काढते आणि डायरेक्ट ह्या आम समाजातल्या नागरिकांना त्याची माहिती पुरवत असतो की उद्देश आणि ध्येय काय आहे. सैनिक समाज पार्टीचा उद्देश हाच आहे की अशा लोकांना जर सत्तेत वारंवार सहभागी घेत गेला तर महाराष्ट्रातील लोकशाही लयाला जाईल. महाराष्ट्रामध्ये गुंडाराज आलेला आहे आणि ते वाढत जाईल आणि अशा प्रशासकीय अधिकाऱ्यावर, पोलीस अधिकाऱ्यावर, थेट I P S अधिकाऱ्यावर जर दबाव एकेरी भाषेत महिला अधिकाऱ्यावर बोलण्याची ही जी संस्कृती आहे हिचा बिमोड झाला तरच महाराष्ट्रातील जनता सुखी होणार आहे. कारण सैनिक समाज पार्टीच्या ह्या विचारधारेला आणि शिवराम पाटलांच्या विचारधारेला आणि डॉक्टर दरेकर यांच्या विचारधारेला महाराष्ट्रातील नव्वद टक्के जनता पाठिंबा देत आहे, मान्यता देत आहे. परंतु जनता समोर का नाही येत माहिती आहे का? जनता समोर येऊ शकते फक्त मतदानाच्या वेळेला, कारण अशा वेळेला जनता ही अंडर प्रेशर गेलेली आहे, जनता दबावात असते. ह्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या डायरेक्ट विरोधात जा जाण्याची जनतेला हिंमत नाही किंवा वेळ नाही, कारण जनता ही सज्जन आहे आणि आपलं रोजचा व्यवहार, काम दैनंदिन पाहत असते, सुखी जीवन जगत असते आणि अशा गुंडाचं काय करायचं म्हणून जनता ही सुखी असते. परंतु सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाने ही जनता जागृत झालेली आहे आणि ती ऐन वेळेला नक्की सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाचा स्वीकार करून सैनिक समाज पार्टीबरोबर येणार आहे. आणि महाराष्ट्रात काय असतील यांच्या पक्षाचे ते तीस चाळीस काय आमदार असतील, ते मतं चोरी करून आलेले असतील, वारंवार तेच करत असतात, मग गडगंज श्रीमंत होतात. आता त्यांना गडगंज श्रीमंत अब्जाधीश होण्याची गरज का? कारण त्यांचं ते बौद्धिक पातळी कमी असते, क्वालिफिकेशन कमी असतं, इंटेलेक्च्युअलिटी कमी असते. आजपर्यंत जे पैशानेच निवडणुका जिंकता येतात ह्या गैरसमजाने ते आजपर्यंत सत्तेत गेलेले आहेत. त्यामुळं लोकांनी, सामान्य माणसांनी त्यांच्या कडे दुर्लक्ष केलेलं आहे, निग्लेक्ट केलेलं आहे. परंतु ते त्यांना भित्रे समजतात. नोबडी भित्रा कोणी नसतो. आणि ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जी यंत्रणा होती, स्वातंत्र्य सैन्याने होती, तीच आत्ता पण जागृत आहे. सैनिक समाज पार्टीने तर महाराष्ट्र पिंजून काढला आहे, ऑनलाईन पिंजून काढला आहे आणि आमच्या तुकाराम डफळसारख्यांनी तर ग्राउंडवर पिंजून काढला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची जी लोकप्रियता वाढत चाललेली आहे आणि अल्प खर्चात निवडणुका हा पर्याय आम्ही लोकांपुढे दिला आहे आणि ह्या अल्प खर्चात पर्यायाचा अंमलबजावणी या स्थानिक स्वराज्य संस्थेपासून होणार आहे. त्यामुळं जनता त्याला पाठिंबा देणार आहे, याच्यामध्ये कोणतीही डाऊट नाही. आणि त्याची सुरुवात आम्ही अहिल्यानगरपासून केलेली आहे, जेणेकरून सर्व समावेशक आम्ही जरी मांडलं तरी टू the point सुरू करावं लागतं. कुठून सुरू करावं लागतं? गाव, नाव, शहर याची सुरुवात करावं लागते, मग त्याच्यामागे लोक येतात. आणि म्हणून हे अहिल्यानगरचं मॉडेल हे संपूर्ण महाराष्ट्रात वापरलं जाणार आहे. आणि या मितीला तरी राष्ट्रवादी अजित पवार गटाला सत्तेबाहेर फेकायचं आहे आणि राजकारणातून हद्दपार करायचं आहे, हे जनतेची मांग आहे आणि त्यामुळे जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.